तर हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका <coughs> ब्लॉगमध्ये. घसा खराब झालेला आहे. तर आजचा ब्लॉग आहे, आज मी बनवत आहे सोयाबीनची भाजी. तर ती भाजी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला दाखवते, डब्यासाठी बनवत आहे सोयाबीनची भाजी. हे बघा, हे बघा माझ्या मिस्टरांनी कामात आणलेले आहे छोटे छोटे हे चेरी टमॅटो. किती मस्त आहे ते बघा. हा टमॅटो तर किती छान आहे बघा, मला लई आवडला हा टमॅटो. छोटे बघायला किती छान वाटतंय, छोटा छोटा. <clears throat> घशात लई खवखव करते, काय करायचं, बोलायला पण येईना. बघा किती मस्त आहे, एवढं एवढूसाच. आणि सर्वप्रथम मी बघा सोयाबीन घेतलेले आहे. मला फक्त डब्यापुरतंच बघ बनाय बनवायचं आहे. आणि सोयाबीन हे गरम पाण्यात भिजत घातलेलं आहे. आणि त्यानंतर ना सोयाबीनला लागण्यासाठी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे. आणि हे चेरी टमॅटो. सोयाबीनमध्ये ना जेवढं कांदा टमॅटो टाकल ना तेवढी सोयाबीनची भाजी सुकी छान होते. सुकी आवडते आमच्यात, <coughs> ते पातळ केलेली तशी नाही मसाल्यातली आवडत. आणि बघा हे चिरून घेतलेलं आहे आणि ह्यात मस्तपैकी कोथिंबीर पण टाकायची. तर चला आपण सर्वप्रथम आता सोयाबीन चिरून घेऊया. सोयाबीन ना आरोग्यासाठी खरंच खूप चांगलं असतं, कारण सोयाबीनमध्ये फायबर आणि कॅल्शियम असतात, जेणेकरून आपले <clears throat> हाडं मजबूत राहतात. सोयाबीन खाल्लेलं खरंच चांगलं असतं. जिमवाले लोकंसुद्धा सांगतात सोयाबीन खात जा म्हणून. सोयाबीनने तब्येत कमी होती म्हणतात, काय माहिती. मला विळीशिवाय जमत नाही, <clears throat> मला सुरी लागत, मला माझ्या सुरीने येतच नाही करायला. आणि मस्तपैकी हे सोयाबीन आहे ना असे बारीक बारीक चिरून घ्यायचे बरं का. पाण्यात भिजवलं म्हणजे ना ते कडक असतात, पाण्यात भिजवलं ना नरम पडतात, म्हणून खायला पण <clears throat> चांगले लागतात. मला पहिले आवडत नव्हते बरं का, असं वाटायचं काहीतरी तीच स्वतः खातोय, मला टेस्ट ना फेस. <clears throat> पण जी गोष्ट मला आवडत नाही ना ती गोष्ट परत आवडायला सुरुवात होते. तसं सोयाबीनच्या पण बाबतीत झाले. वरण भात आणि सोयाबीन तर लय भारी लागतं. तर चला घेते पटपट चिरून आता हे, मग करताना दाखवते तुम्हाला कशी करते ते. आज काय मुलीला डब्बा न्यायचा नाही, आज स्कूल लवकर सुटणार आहे म्हणून निवांत चालले. व्हिडिओच्या पण ह्या भानगडीत सकाळ सकाळ, नाही तर सकाळ सकाळ टाईम नसतो पटपट हे व्हिडिओ करायला. तर चला करताना दाखवते. तर हे बघा तेल गरम करायला ठेवले आता मस्तपैकी तेल गरम झाले. तेल गरम चांगलं पाहिजे. त्यामध्ये आपण टाकूया पहिली जिरे मोहरी. बघा अशी चांगली तडतड झाली पाहिजे. त्यानंतर टाकूया आपण कांदा. कांदा मस्तपैकी परतून घ्यायचा बरं का लालसर.
हाताला कापलं पाहिजे मला वेळी. आणि कांदा लवकर भाजण्यासाठी आपण त्यात टाकूया थोडंसं मीठ, म्हणजे ना लवकर परततो. जेव्हा कांदा लालसर परतल ना त्यामुळं आपण टाकायचं टमॅटो. तर कांदा आता मस्तपैकी लालसर झालेला आहे बघा, बघू शकता तुम्ही किती कांदा होता किती झाला. त्यात टाकूया आपण आता टमॅटो, चेरी टमॅटो मस्तपैकी असं एक परतून घ्यायचं. हे पण कांदा आणि टमॅटोचा एक जीव झाला पाहिजे बरं का. आता हे टाकूया आपण हळद. मी फक्त हळद आणि घरगुती मसाला टाकते, बाकीचे कुठले मसाले टाकत नाही. आमच्यात नाही आवडत मिक्स मसाले. आणि मीठ, मीठ मगाशी टाकलं होतं त्यामुळं आता थोडं परत थोडंसं सोयाबीन टाकल्यावर टाकल, कारण सोयाबीनला चव येते मिठाने. आणि आता मस्त हे एकजीव करून घ्यायचं. तर हे बघा मस्तपैकी आता आपलं टमॅटो एकजीव झालेला आहे आणि त्यामध्ये टाकलेले आहे कोथिंबीर. आता हे मस्त परतून घ्यायचं आणि यामध्ये टाकायचं आपलं चिरलेले सोयाबीन. सोयाबीनवर मी थोडंसं मीठ टाकते कारण त्याला टेस्ट येते. ह्याला कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि तेल असलं ना की भाजी लई भारी होते. सोयाबीनची भाजी माझ्या भावाला लई आवडते, भावाला, बहिणीला. त्यांना दुसरं काही नसलं तरी चालेल, सोयाबीन असं परतून दिलं ना तरी खात्यात, कारण ते जिम फॉलो करतात ना, जिमची लोकं आहेत तिथे. बघा कसं झालेलं आहे सोयाबीन. आता याला जरा पाच दहा मिनटं झाकून ठेवते, म्हणजे अशी मस्त वाफ आली ना, तेल पण बरं का बरोबर झालेलं आहे. तर झाकून ठेवते. कशी वाटली तुम्हाला सोयाबीनची भाजी? तर कसा वाटला माझा तुम्हाला सोयाबीनचा व्हिडिओ? काय बाबा एक स्टँडच घेऊन फिरावं लागतंय मला. सोयाबीनच्या भाजीची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. अंधार बघा, विमान विमानांचा आवाज लय येतो आमच्या इथनं. आमच्या इथं विमानतळ लय जवळ आहे. मग गेस करा मी कुठं राहत असेल.